नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु सरसकटचा पीक विमा तो कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, कोणत्या मंडळात येणार, हेक्टरी किती रुपये येणार आणि त्या जिल्ह्यातील शेतकरी एकूण किती पात्र आहेत आणि कधीपासून यंदाच्या पीक विम्याचं वितरण होणार या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून यंदाच्या पीक विम्याच्या वाटपाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यात यंदाचा सरसकटचा कमीत कमी 17,500 रुपयाचा पीक विमा वाटप होणार आणि जास्तीत जास्त कुणाला 20,000, कुणाला 25,000, कुणाला 30,000 आणि कोणाला हेक्टरी 52,000 रुपयापर्यंत देखील सुद्धा यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून दिलेली आहे. या माहितीवर आपण नवीन काही आकडेवारी काढलेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. ज्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी 30 ते 50 हजार रुपये मिळणार असे जिल्हे कोणते, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले एकूण 78 महसूल मंडळे, कारण की या जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे असं सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. 30,000 रुपयापासून ते 52,000 रुपयापर्यंत पीक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या एकूण 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण राज्य सरकारने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्याच माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये 50% पेक्षा जास्त नुकसान झालं आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 17,500 रुपयापासून ते 22,000 किंवा 25,000 रुपयापर्यंत हा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मिळू शकतो. एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर 52 महसूल मंडळे आहेत आणि या सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याला अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातील सर्वच्या सर्व म्हणजे एकूण 30 महसूल मंडळामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा भेटणार. 30,000 कुणाला, कुणाला 40,000 आणि कुणाला 50,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा या जिल्ह्यातल्या 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एकंदरीत या हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातल्या एकूण 16 तालुक्यातल्या 93 महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 80 पेक्षा जास्त नुकसान, 80% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातल्या एकूण 93 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये 75% नुकसान झालंय असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातल्या एकूण 87 पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 75% पेक्षा जास्त नुकसान म्हणल्यावर जवळपास 30,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे. 4 लाखापेक्षा जास्त शेतकरी या पीक विम्यासाठी या जिल्ह्यातील पात्र होऊ शकतात. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यातले एकूण 42 पेक्षा जास्त एकूण 42च महसूल मंडळे आहेत आणि या जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळामध्ये जवळपास 4 लाखापेक्षा किंवा 5 लाखापर्यंत शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळणार आहे. कमीत कमी जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं की 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान हे झालेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 46 महसुली मंडळे आहेत आणि 46ही महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले अशी माहिती सरकारच्या वतीनं देण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. लातूर जिल्ह्यातल्या एकूण 60 महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो, आता हे झाले मराठवाड्यातले 8 जिल्हे, ज्याच्यामध्ये परभणी, लातूर, धाराशिव, जालना, बीड, नांदेड, हिंगोली आणि संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश आहे. त्यानंतर आपण पाहतोय विदर्भ आणि पूर्व विदर्भातले जिल्हे, त्याच्यामध्ये सोलापूर असेल, अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये सरसकटचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कापूस आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. त्यानंतर आपण पाहूयात विदर्भातले काही जिल्हे, ज्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा प्रामुख्याने यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 90 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. 4,30,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना यवतमाळ जिल्ह्यामध्ये यंदाच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 80 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचं 75%, कोण्या मंडळामध्ये 60% नुकसान झाले असं दाखवण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 4,30,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन असेल, कपाशी असेल या दोन पिकाचा यंदाचा सरसकटचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान हे झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा जमा होणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 92 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे आणि या जिल्ह्याचे सुद्धा आपण पाहायला गेलं तर नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा वर्धा असेल, याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये राज्यातल्या 34 जिल्ह्याची नुकसानीची आकडेवारी सांगितली असता प्रत्येक जिल्ह्यामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान आहे अशी आकडेवारी दाखवलेली आहे. काही जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे, काही जिल्ह्यामध्ये 75% नुकसान झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. आणि जवळपास आता <clears throat> संपूर्ण जिल्ह्याचे पोस्ट हार्वेस्टचे म्हणजे कापणीचे आणि काढणीचे अहवाल सध्या काढण्याचं काम सुरू आहे आणि काही जिल्ह्याचे अहवाल प्रशासनाने जमा केलेले आहेत, संपूर्ण अहवाल गोळा केलेले आहेत. परंतु 15 डिसेंबर 2025 पर्यंत म्हणजे येणाऱ्या 15 डिसेंबर पर्यंत संपूर्ण जिल्ह्याचे अहवाल तयार होतील आणि ते अहवाल विमा कंपनीला जातील आणि ते अहवाल विमा कंपनीला गेल्यावर राज्य सरकारच्या माध्यमातून त्या अहवालाला मंजुरी भेटल्यावर या पीक विम्याचे वितरण होणार आहे अशी माहिती सध्या आपल्याला कळत आहे. परंतु 15 डिसेंबर पर्यंत संपूर्ण अहवाल जाणार आणि 15 डिसेंबर नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अहवाल मंजूर झाल्यावर राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान, केंद्र सरकारचं केंद्र हिस्सा अनुदान, या दोन्ही सरकारचं केंद्र आणि राज्य सरकारचं हिस्सा अनुदान विमा कंपनीला भेटणार आणि नंतर विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. कारण की यंदा दोनच ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. कारण की सुरुवातीचे ट्रिगर राज्य सरकारने यंदासाठी यावर्षी काढून टाकलेले आहेत. सुरुवातीचा 25% अग्रिमचा ट्रिगर आणि वैयक्तिक क्लेमचा आणि मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा ट्रिगर सरकारने काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांना आता कापणीचा आणि काढणीचाच पीक विमा भेटणार आहे, ही माहिती सध्या कळते आहे. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.